माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत संजय गांधी योजनेतील दिव्यांगाचे अनुदान रखडले. 4 महिन्यांपासून अनुदान नाही. 1,500वरून अनुदान 3,000 करावे. लोकमत न्यूज नेटवर्क, केडगाव. अहिल्यानगर जिल्ह्यातील संजय गांधी निराधार योजनेचे दिव्यांगाचे 4 महिन्याचे अनुदान थकलेले आहे. ते लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर जमा व्हावे, अशा प्रकारचे निवेदन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सोमवारी देण्यात आले. याबाबत अहिल्यानगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अपंग सेलचे अध्यक्ष रत्नाकर ठाणगे यांनी निवेदन केले आहे. राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या मानधनात 1,500वरून 3,000 रुपये वाढ करण्याचा प्रस्ताव राज्यातील सर्व दिव्यांग बांधवाच्या वतीने सादर करत आहे. आजच्या महागाईच्या काळात संजय गांधी निराधार योजनेत वाढ होणे गरजेचे आहे. राज्यातील दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार योजनेचे मानधन फक्त 1,400-500 रुपये मिळते, ज्यामध्ये दिव्यांग बांधव स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नाही. राज्यामध्ये ज्यावेळी संजय गांधी निराधार योजनेचे मानधन 1,000 रुपये मिळत होते, त्यावेळी आंध्र प्रदेश राज्यातील दिव्यांग बांधवांना प्रति महिना 3,000 रुपये तेवढे मानधन मिळत होते. आता पुन्हा नव्याने स्थापन झालेल्या माननीय चंद्राबाबू नायडू यांच्या नेतृत्वात काम करणाऱ्या आंध्र प्रदेश सरकारने तेथील दिव्यांग बांधवाच्या संजय गांधी निराधार योजनेत पुन्हा 3,000 रुपये वाढ केली आहे. 6,000 रुपये संजय गांधी निराधार योजनेचे मानधन त्यांना मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाच्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये रुपये 1,500 वरून 3,000 रुपये वाढ करण्याचा निर्णय घ्यावा, असे आवाहन त्यांनी निवेदनात केले. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र जिल्हा शाखा सिंधुदुर्ग यांच्या सहकार्याने ऑनररी कॅप्टन आबा पाटील दिव्यांग सोशल फाउंडेशन पुरस्कृत राज्यस्तरीय दिव्यांग व सर्वसाधारण व्यक्ती पुरस्कार जाहीर. महासंघाचे राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. अपंगांनी अपंगांसाठी एकत्र येऊन कार्य करणाऱ्या राष्ट्रीय अपंग विकास महासंघ महाराष्ट्र शाखा जिल्हा सिंधुदुर्गच्या सहकार्याने ऑनररी कॅप्टन आबा पाटील दिव्यांग सोशल फाउंडेशन या संस्थेचे संस्थापक सेवानिवृत्त कलाशिक्षक बाळासाहेब आबाजी पाटील यांचे वडील, ज्यांनी 32 वर्ष देशसेवा करत असताना 14 सेवा पदकांची कमाई केली. यामध्ये 1961चे भारत पोर्तुगाल युद्ध, 1962चे भारत चीन युद्ध, 1965 व 1972चे भारत पाकिस्तान युद्ध या बाराही युद्धात विजयी सहभाग व युद्धभूमीवर अग्रेसर होते. याच दरम्यान 1972च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान डाव्या डोळ्याला गोळी लागून जखमी झाले होते. इजिप्त देशात भारतीय सेनेच्या वतीने शांती सेना म्हणून एक वर्ष इजिप्त येथे गेले होते. तर हुसेनीवाला पुलाच्या संरक्षणाची जबाबदारी यशस्वी पूर्ण केली. तसेच बॉक्सिंग, कुस्ती, हॉकी या खेळात भारतीय सैन्यदलाचे नेतृत्व करीत वरील खेळात चॅम्पियन होते. या सर्व सेवा कार्याची नोंद घेऊन त्या संपूर्ण सेवेदरम्यान त्यांना एकूण 14 सेवे पदके देऊन सन्मानित केले. या त्यांच्या देशसेवाची आठवण पुरस्काराच्या रूपाने व त्यांच्या नावाने फाउंडेशनचे संस्थापक व राष्ट्रीय अपंग विकास महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे सचिव व जिल्हा कार्याध्यक्ष यांनी हे पुरस्कार पुरस्कृत केले आहेत. या पुरस्काराचे वैशिष्ट्य म्हणजे हे सर्व पुरस्कार पुरस्कार विजेत्यांच्या घरी अथवा त्यांच्या कार्यालयात जाऊन पुरस्कार आपल्या दारी या उपक्रमामार्फत दिले जातात. विविध क्षेत्रात दिव्यांग व सर्वसाधारण व्यक्तींनी दिव्यांगांसाठी केलेल्या उल्लेखनीय कार्याची नोंद घेऊन त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून हे पुरस्कार 3 डिसेंबर या जागतिक अपंग दिनाचे औचित्य साधून हे राज्य स्तरीय पुरस्कार कमिटीद्वारे जाहीर करत आहेत. श्री सुहास काळे, नागपूर. अस्थिव्यंग प्रकारातील अपंग असूनही अपंगत्वावर मात करून शासनाच्या सेवेत पदावर सेवा करून सेवानिवृत्त झाले. काळेसाहेब यांना उत्कृष्ट सेवा कार्याचा दिव्यांग जीवन गौरव राज्यस्तरीय पुरस्कार. दुसरं श्री हरी परब, सिंधुदुर्ग. अंध प्रकारातील अंध असूनही चित्रकार व पुरातन वस्तूचा संग्रह जोपासणारे व त्यांचे प्रदर्शन करून अपंगांसाठी कार्य करणारे परब यांना स्पिरिट ऑफ the disable पुरस्कार. तिसरा श्री विजय टिपुगडे, कोल्हापूर. अस्थिव्यंग प्रकारातील ही व्यक्ती चित्रकार आहे. यांनी निसर्गचित्र, रांगोळी व छायाचित्र व कला प्रकारात चित्र व रांगोळी रेखाटून राज्यस्तरावर नाव कमावले आहे. त्याचबरोबर ते राज्यस्तरीय परीक्षक म्हणून ही कार्यरत असतात. त्यांना बेस्ट डिसेबल आर्टिस्ट पुरस्कार. सौ संगीता पाटील, सांगली. अस्थिव्यंग प्रकारातील असूनही त्यांनी आपल्या अपंगत्वावर मात करून त्या सध्या प्रशासकीय सेवेत ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल आदर्श प्रशासकीय दिव्यांग कर्मचारी हा पुरस्कार.
पाचवं, रुबिन लोखंडे, कोल्हापूर. अपंग असूनही अपंगत्वावर मात करून अप ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून अनेक अपंगांना ट्रेनिंग देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणारे लोखंडे यांना स्पिरिट ऑफ डिसेबल पर्सन हा पुरस्कार. 6. सौ सानिका तांबे, सिंधुदुर्ग. कुबडीच्या आधारे आयुष्य घालवणाऱ्या पण सुदृढ लोकांनाही लाजवेल अशा सौ तांबे या जिल्ह्यात सर्वसाधारण महिलांचे अनेक बचत गट निर्माण करून त्यांना रोजगार मिळवून देत आहेत व त्यांच्या कार्याची नोंद घेऊन त्यांना स्पिरिट ऑफ डिसेबल लेडी पुरस्कार. श्री राकेश कांबळे, रत्नागिरी. दोन्ही पाय निकामी असूनही जिद्दीने अपंगासाठी कार्य करणारे राकेश यांना best social work for disable पुरस्कार. 8. श्री रेखाताई गायकवाड, सिंधुदुर्ग. सर्वसाधारण व्यक्ती. श्री राकेश कांबळे, रत्नागिरी.